सध्या पितृपक्ष सुरू आहे. या पितृपक्षात आपल्या पूर्वजांचं तिथीनुसार श्राद्ध घालण्याची हिंदू धर्मात पद्धत आहे. पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षासाठी हे पिंडदान आणि श्राद्ध केलं जातं. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार आपल्या पितरांचं पिंडदान आणि श्राद्ध केल्यानं व्यक्तीला जन्म आणि मृत्यूपासून मोक्ष मिळतो. आता पितृपक्षात या श्राद्ध विधींसाठी नाशिकमधलं त्र्यंबकेश्वर आणि बिहारमधलं गया या ठिकाणांना मोठं महत्त्व आहे. नेहमीच इथं भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. पण पितृपक्षात इथे दररोज हजारो भाविक श्राद्ध विधींसाठी येतात. त्यामुळं पितृपक्षात इथं मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. पितृपंधरवड्याच्या पंधरा दिवसात या दोन्ही ठिकाणी होणाऱ्या आर्थिक उलाढाली या कितीतरी पटींनी वाढतात. आता पितृपक्षात श्राद्ध करण्याचं आणि त्यासाठी गया आणि त्र्यंबकेश्वर सारख्या तीर्थक्षेत्रांचं महत्त्व काय आहे, पितृपक्षात या ठिकाणी होणारी आर्थिक उलाढाल किती मोठी आहे, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी पितृपक्षात श्राद्ध करण्याचं महत्त्व काय आहे ते बघूयात. भाद्रपद महिन्यातल्या कृष्ण पक्षाला पितृपक्ष असं म्हटलं जातं. ह्यालाच महालय असंही म्हणतात. आता याच काळात सूर्याचं दक्षिणायन सुरू असतं. हिंदू शास्त्रानुसार दक्षिणायन हा पितर जागृत असल्याचा काळ मानला जातो, कारण तीनशे पासष्ट दिवस हा एक वर्षाचा काळ देव आणि पितरांसाठी एका दिवसाचा कालखंड मानला जातो. त्यामुळं भाद्रपद कृष्ण पक्षातला काळ हा पितरांचा माध्यान्ह काळ म्हणून ओळखतात. म्हणजेच हा पितरांच्या भोजनाचा काळ असल्यामुळं पितृपक्षात आपल्या पूर्वजांना भोजन देण्याचा काळ हिंदू धर्मात सांगितला जातो. आता याबाबत अनेक पौराणिक कथा सुद्धा सांगितल्या जातात, पण सोप्या भाषेत सांगायचं तर या काळात आपल्या तीन पिढ्यांचं श्राद्ध करण्याची एक प्रथा आहे. आता पितृपक्षात त्र्यंबकेश्वर आणि गया या दोन ठिकाणी श्राद्ध करण्याचं महत्त्व काय आहे ते बघूयात. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकच्या रामकुंडावर पितृपक्षात मोठी गर्दी होते. साधारण दर दिवशी पंचवीस ते तीस हजार लोक इथे श्राद्धविधी आणि पिंडदान करण्यासाठी येत असतात. अगदी परदेशातून सुद्धा लोक इथे हे विधी करण्यासाठी येतात. आता त्र्यंबकेश्वरला पितृपक्षात श्राद्ध करण्याचं महत्त्व का आहे, तर त्र्यंबकेश्वरला गोदावरी नदीचा उगम आहे. गोदावरीला दक्षिणेतली गंगा म्हटलं जातं, त्यामुळं गोदावरीचं धर्मशास्त्रात पवित्र स्थान आहे. ब्रह्मांड पुराणातही त्र्यंबकेश्वरचा उल्लेख आहे. त्र्यंबकेश्वर हे त्रिसंध्या क्षेत्र असल्यानं नारायण नागबळी आणि त्रिपिंडी श्राद्ध करण्यासाठी इथं मोठी गर्दी होते. पितृदोष दूर करण्यासाठी होत असलेल्या विशिष्ट धार्मिक विधींमुळे दरवर्षी इथं कोट्यवधींची आर्थिक उलाढाल होत असल्याचं सांगितलं जातं. नारायण नागबळी, कालसर्प शांत, त्रिपिंडी श्राद्ध या विधींसोबतच कापूर, अगरबत्ती, नारळ खरेदी, पूजेसाठी लागणारं इतर साहित्य, मुंडन करणं, नवीन कपडे खरेदी या सगळ्यामुळं इथल्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळते. तसंच प्रवासी वाहतूक, जेवणाची आणि राहण्याची सोय यामुळं विविध व्यवसायांना सुद्धा या काळात इथं मोठा बूस्ट मिळतो. नारायण नागबळीच्या पूजेत सोन्याचा नागही दिला जातो.
तीन दिवस हा विधी चालतो. काही पुरोहित राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था स्वतः पुरवतात. त्यात सुवर्ण नागासाठीचे पैसेही दक्षिणेतून घेतले जातात. त्यामुळं एका पूजेसाठी भाविक सरासरी सात ते आठ हजार रुपये खर्च करतात. कालसर्प शांतीला एकवीसशे ते तीन हजार, नारायण नागबळीला पाच ते आठ हजार आणि त्रिपिंडी श्राद्धासाठी तीन हजारांपर्यंत खर्च येत असतो. त्यातही हा श्रद्धेचा भाग असल्यानं यथाशक्ती खर्च सुद्धा केला जातो. पितृपक्षाच्या पंधरा दिवसात नेहमीपेक्षा चौपट गर्दी असल्यानं इथे दररोज होणाऱ्या पाचशे पूजांची संख्या ही दिवसाला दोन ते तीन हजारांपर्यंत जाते. त्यामुळं या पंधरा दिवसात तब्बल वीस ते तीस हजार पूजा केल्या जातात. त्यामुळे या पंधरा दिवसात तीन ते चार महिन्यांचं उत्पन्न मिळतं असं इथले स्थानिक लोक सांगतात. यासोबतच इथं होणारी गर्दी बघता नाशिक शहर आणि त्र्यंबकेश्वरमधल्या हॉटेल्सच्या रूमचे दर सुद्धा वाढतात. ज्या हॉटेल रूमचे दर एरवी आठशे ते हजार रुपये असतात, त्याच रूमचे दर या पंधरा दिवसात दीड हजार ते दोन हजार रुपये होत असल्याचं सांगितलं जातं. ह्यासोबतच फुलं, पानं, किराणा दुकानं, खानावळी, पूजा साहित्य, विविध मूर्ती आणि पुस्तक विक्रेते, माळा, गाईड, हमाल, पुजारी या सगळ्याच व्यवसायातील उलाढाल या पितृपक्षाच्या काळात तिपटीनं वाढते असंही इथल्या काही व्यावसायिकांचं म्हणणं आहे. यासोबतच काही परप्रांतीय पुरोहित किंवा खासगी वाहतूक सेवा देणाऱ्यांकडून जास्त पैसे उकळून फसवणूक होत असल्याचे प्रकार सुद्धा घडतात. एकूणच त्र्यंबकेश्वरच्या पितृपंधरवड्यातील गर्दीचा विचार केला तर वर्षभरात श्राद्धविधी किंवा इतर पूजाविधींसाठी जेवढे लोक वर्षभरात इथं येतात तितकेच लोक या पंधरा दिवसात त्र्यंबकेश्वरला येत असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं या पंधरा दिवसात इथं तब्बल दहा ते बारा कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल होत असल्याची माहिती देण्यात येते. त्र्यंबकेश्वर प्रमाणेच बिहारमधल्या पितृगयाचं महत्त्वही या पितृपक्षात मोठं आहे. इथे देशाच्या विविध राज्यातून लोक धार्मिक विधी करण्यासाठी या पंधरा दिवसात येत असतात. इथं माता सीतेनं महाराज दशरथांना पिंडदान केल्याचं पौराणिक कथांमध्ये उल्लेख आढळतो. गया आणि बोधगया यात साधारण दहा किलोमीटरचं अंतर आहे. बोधगया इथं बोधिवृक्ष आणि सम्राट अशोकानं बांधलेलं मंदिर आहे. त्यामुळं बौद्ध धर्मियांसाठी हे एक जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र मानलं जातं. त्यामुळेच पितृगया आणि बोधगया इथं कायमच भाविकांची गर्दी असते. पितृगया इथं विष्णुपद मंदिर आहे. या मंदिरात भगवान विष्णूंचं उजवं पद उमटलेलं आहे. हे पद स्वयंभू असल्याचं सांगितलं जातं. या मंदिराच्या परिसरातच अक्षय वट म्हणून भलं मोठं प्राचीन वडाचं झाड आहे. मंदिराशेजारीच फाल्गू नदी आहे. या नदीला गुप्तगंगा म्हणतात. गयासूर नावाच्या दैत्याच्या शरीरावर बसून ब्रह्मदेवांनी यज्ञ केल्याचं आणि भगवान विष्णूंनी उजव्या पदानं त्याला पावन केल्याचं सांगितलं जातं. गयासुराला ब्रह्मदेवांनी त्यानं मागितलेल्या वरानुसार पिंडदानासंबंधित वरदान दिलं होतं. इथं आपल्या पूर्वजांना केलेलं पिंडदान पावन होतं. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला मोक्ष मिळतो अशी धारणा आहे. त्यामुळं गया इथं वर्षभर पिंडदान विधी केले जातात. ही पवित्र भूमी असल्यानं इथं पितृपक्षात श्राद्धविधी आणि पिंडदानासाठी भारत आणि परदेशातून मोठी गर्दी होत असते. आता इथं संपूर्ण भारतातल्या राज्यांचे पंडे असतात.
पाचशेपेक्षा जास्त पंडे गयाला आहेत. या पंडांमधील पुरोहितांना त्या त्या राज्यातील काही ठिकाणं वाटून देण्यात आली आहेत. त्यानुसार त्या ठिकाणाहून आलेल्या लोकांचे पिंडदान विधी पुरोहितांकडून हे विधी केले जातात. या पंडांचे जे प्रमुख असतात त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. त्यामुळं पिंडदान केल्यानंतर आपली यात्रा पूर्ण झाली का, पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली का, असं त्या पंडांच्या प्रमुखांना विचारलं जातं. त्यांनी सांगितल्यानंतर आणि आशीर्वाद दिल्यानंतरच गया यात्रा पूर्ण होते असं मानलं जातं. या आशीर्वाद देणाऱ्या पंडांच्या प्रमुखांना सुद्धा पाचशे ते हजार रुपयांपासून दक्षिणा द्यावी लागते. गया इथं एकूण चोपन्न ठिकाणी पिंडदान सांगितलंय, पण त्यातलं फाल्गू नदी, अक्षयवट आणि विष्णुपद या तीन ठिकाणी होणारी श्राद्ध किंवा पिंडदान महत्त्वाची मानली जातात. गया इथे पिंडदानाचा खर्च हा पूजेचा प्रकार, पंडित शुल्क, पूजा साहित्य, राहण्याचा खर्च आणि इतर स्थानिक खर्च यावर अवलंबून असतो. सामान्यतः खाजगी पूजेसाठी अंदाजे तीन हजार रुपये आणि सामूहिक पूजेसाठी अंदाजे पाचशे रुपयांपर्यंत खर्च येऊ शकतो. आता काही पुरोहितांनी आणि प्रत्यक्ष गया इथं जाऊन आलेल्या भाविकांनी दिलेल्या माहितीनुसार तिथं खाजगी पूजेसाठी अकरा हजार, साडेसात हजार आणि पाच हजार अशी तीन वेगवेगळी पॅकेजेस असल्याचं सांगितलं जातं. एकदिवसीय पिंडदानासाठी साधारण दहा ते पंधरा हजार रुपये, तर तीन दिवसीय पिंडदानासाठी तीस ते पस्तीस हजार रुपये, सात दिवसीय पिंडदानासाठी पन्नास ते साठ हजार रुपये, तर सतरा दिवसीय पिंडदानासाठी दीड लाखांपेक्षा जास्त रुपये खर्च येत असल्याची माहिती सुद्धा देण्यात येते. याशिवाय पूजेचं साहित्य, दानदक्षिणा आणि ब्राह्मण भोजनासाठी सुद्धा वेगळा खर्च होतो. काही पुरोहितांकडून राहण्याची आणि जेवणाची सोय केली जाते, पण इतर ठिकाणी राहण्यासाठी हॉटेलचे दर पितृपक्षात दोन हजार रुपयांपासून पाच ते सात हजारांपर्यंत असतात. आता गेल्या वर्षी आलेल्या काही बातम्यांनुसार ऑनलाईन पिंडदानाची व्यवस्थाही गया इथं केली जाते. त्यासाठी एक ॲपही तयार करण्यात आलंय. या ॲपद्वारे ई पिंडदानासाठी तेवीस हजार रुपये खर्च येत असल्याची माहिती काही भाविकांनी दिली आहे. ह्यासोबत तिथंही पितृपक्षाच्या काळात मोठी लूट होत असते. पंधरा दिवसात लाखो लोक इथं येत असल्यामुळं भाविकांची गैरसोय लक्षात घेऊन जास्त पैसे उकळवले जातात. पण एकंदरीतच गया इथली पितृपक्षातली आर्थिक उलाढाल ही वीस ते पंचवीस कोटी रुपयांच्या आसपास असल्याची माहिती सुद्धा दिली जाते. त्यामुळं पितृपक्षात नाशिकचं त्र्यंबकेश्वर आणि बिहारमधील गया या क्षेत्रांना आणि तिथल्या अर्थव्यवस्थेला मोठा बूस्ट मिळत असल्याचं दिसून येतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.